आणि आज या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपले शिवसेना पनवेल तालुका प्रमुख श्री भरतदादा ज्ञानदेव जाधव आणि त्यांचे सहकारी राजाभाऊ नलावडे, जे पनवेल महानगर प्रमुख आहे वैद्यकीय मदत कक्षाचे, यांच्या नूतन कार्यालयाचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे. तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. रुग्णांना मदत करणं, रुग्णसेवक बनणं हे फार मोठं महत्त्वाचं काम आहे. लोकांच्या खूप जिव्हाळ्याचा हा प्रश्न असतो. तुम्हाला सर्वांना माहिती असतं की प्रत्येकालाच हे आजकालचे जे उपचार आहेत ते सर्वांना परवडतात असे नाही आहेत, पण तुमच्यासारखे जे जे रुग्णसेवक आहेत ते अशा लोकांना योग्य ठिकाणी, योग्य हॉस्पिटल ठिकाणी नेऊन त्यांना त्यांच्यावर योग्य उपचार करून देतात. त्यांच्यामध्ये रुग्णांना त्यांची जी फी असते, त्यांचे जे बिल असतं त्याच्यामध्ये सवलत मिळवून देतात. खूप पुण्याचं काम तुम्ही सर्व करत आहात. तुम्हा सर्वांना मी यासाठी शुभेच्छा देतो. तुमचं असंच सत्कार्य तुमच्या हाताने सत्कर्म होत राहो आणि तुम्हाला ईश्वर आणखीन बळ देवो. लोकांनी.